नमस्कार मित्रांनो, Friend of Farmers या चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, तेंदूपत्ता हंगाम कधी सुरू होणार? तर मित्रांनो, गडचिरोली जिल्ह्यातील आदिवासी भागात तेंदूपत्ता संकलन हंगामाला दरवर्षी एप्रिल मे महिन्यात सुरुवात होते. उन्हाळा सुरू होताच जंगलामध्ये तेंदूपानाची तोड सुरू होते आणि संकलित पाने विक्रीसाठी तयार केली जातात. मात्र यंदा हंगामाची तयारी कधीपासून सुरू होईल आणि प्रशासनाने कोणत्या उपाययोजना केल्या आहेत याची प्रतीक्षा मजुरांना आहे. मित्रांनो, ग्रामपंचायतींनी तेंदूपत्ता लिलावाच्या जाहिरातीसाठी तयारी सुरू केली आहे. लिलावातून ठेकेदाराची निवड करून संकलन वेळेवर सुरू होईल अशी माहिती मिळाली आहे. मित्रांनो, शासनाने ग्रामपंचायतींना अधिकार दिल्यामुळे लिलाव प्रक्रिया स्थानिक पातळीवर अधिक पारदर्शक झाली आहे. मित्रांनो, पेसा कायद्याच्या चौकटीत राहून लिलाव प्रक्रिया वेळेत पार पाडण्याची जबाबदारी ग्रामपंचायत सचिव व सदस्यांची आहे. मित्रांनो, उन्हाळ्यातील उष्णतेपासून बचाव करण्याकरिता तेंदूपत्ता तोडणाऱ्या मजुरांसाठी शासनाने पाण्याची उपलब्धता आणि सावलीची सोय करणे आवश्यक आहे. उन्हाळ्यात उष्माघात टाळण्यासाठी प्रशासनाकडून विशेष आरोग्य शिबिरे आयोजित करण्याची गरज आहे. मित्रांनो, तेंदूपत्ता संकलनानंतर मजुरांना ठरलेल्या वेळेत पैसे आणि बोनस मिळावा यासाठी ऑनलाईन पेमेंट प्रणाली लागू करण्यावर भर दिला जात आहे. मित्रांनो, मागील हंगामात काही ठिकाणी बोनस वितरणात विलंब झाल्यामुळे यंदा वितरण प्रक्रिया वेळेत पूर्ण करण्यासाठी प्रशासनाने विशेष समिती स्थापन केली आहे. तसेच मित्रांनो, तेंदूपत्ता विक्रीतून मिळणाऱ्या महसुलाचा उपयोग ग्रामविकासासाठी करण्याची जबाबदारी ग्रामपंचायतींना देण्यात आली आहे. यंदा मिळणाऱ्या उत्पन्नातून पाणीपुरवठा, रस्ते दुरुस्ती आणि शाळा सुधारणा यासारख्या कामांना प्राधान्य दिले जाईल. मित्रांनो, तेंदूपत्ता हा अनेक आदिवासी कुटुंबाचा मुख्य व्यवसाय आहे. उन्हाळ्यात या व्यवसायामुळे त्यांना महिनाभर रोजगार मिळतो आणि बोनस मिळाल्यानंतर त्यांची आर्थिक ओढाताण काही प्रमाणात कमी होते. मात्र यंदा लिलाव प्रक्रिया वेळेत न झाल्यास किंवा दरात घट झाल्यास मजुरांना आर्थिक फटका बसू शकतो. मित्रांनो, गडचिरोली जिल्ह्यात मागील वर्षी 874 ग्रामसभांनी 357 कोटीचे तेंदूपत्ता संकलन केले. यंदा तेंदूपानाचे दर प्रतिपुडा 9 ते 10 रुपये राहण्याची शक्यता असल्याने उत्पादनात वाढ होण्याचा अंदाज आहे. मित्रांनो, तेंदूपत्ता हा स्थानिकांसाठी सोन्याचा दिवस ठरतो. शासनाच्या योग्य उपाययोजना आणि लिलाव प्रक्रियेत पारदर्शकता राखल्यास यंदा आदिवासी कुटुंबांना चांगला आर्थिक लाभ मिळू शकतो. मात्र वेळेत हंगाम सुरू होण्याची आणि मजुरांच्या मागण्या पूर्ण करण्याची जबाबदारी प्रशासनाची राहणार आहे. तर मित्रांनो, हे होते तेंदूपत्ता हंगामाबाबतचे एक अतिशय असे महत्त्वाचे अपडेट. तर मित्रांनो, आशा करतो ही माहिती तुमच्या नक्की उपयोगी पडेल. व्हिडिओ आल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा आणि जास्तीत जास्त आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत या व्हिडिओला शेअर करा. आणि सर्वात महत्त्वाचे, तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल तर अशाच नवनवीन योजनेच्या माहितीसाठी आणि महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनला ऑल करायला विसरू नका. भेटू पुन्हा नवीन व्हिडिओसह नवीन अपडेटसोबत. तोपर्यंत नमस्कार.